प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक काम त्यांनी केली नगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांचे नगरसेवक आता कोण राहिले नाही ना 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 सगळी ना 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 अख्खी ना काँग्रेस त्यांनी शिवसेनेमध्ये करू आणि सगळ्यांना मदत करणारा म्हणून प्रदीप पाटील यांची ओळख आहे आणि ते काँग्रेसमध्ये होते तरी सुद्धा त्यांच्याने आमचे संबंध अतिशय जिवाळ्याचे होते आणि आम्हालाही वाटत होत की पाटील यांनी सोबत काम करावं शिवसेनेसोबत काम करावं आणि ते आज तो मुहूर्त आज ब्रम्हत सापडला आहे आणि त्याचा त्यांच्याबरोबर सर्व समाजाचे लोक आहेत सर्व सेनेचे अध्यक्ष आहेत आणि सर्व धर्मीय देखील आहेत त्यामुळे खऱ्या अर्थाने अंबरनाथचा जो विकास आज आपण पाहतोय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार बालाजी किनीकर आपले अण्णा वाळेकर आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आज खरं म्हणजे अंबरनाथ एक फोटो शहर असलो तांदूल आहे आणि आपली सगळी लोक आहेत सुभाष आहे आपलं सुनील आहे खरं म्हणजे अंबरनाथ छोट शहर असून देखील पूर्वीचा अंबरनाथ आणि आताचा अंबरनाथ बदल झाला ना म्हणजे परिवर्तन झालेलं आहे विकासाच्या माध्यमातून देखील पूर्वी आपण एकदा पाहिलं पूर्वी की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे असं पडायचं आपल्याला परंतु आज सगळे रस्ते, रस्ते चकाचे झाले कॉन्क्रीटचे झाले सगळ्या पायाभूत सुविधा मूलभूत सुविधा त्या ठिकाणी लोकांना दिल्या त्याचबरोबर आपलं प्राचीन शिवमंदिर फेस्टिवल आपला शिवमंदिर फेस्टिवल देखील फार लोकप्रिय झाला आणि म्हणून आज अंबरनाथ शहर आज फक्त महाराष्ट्रात नाही एक राष्ट्रीय स्तरावर अंबरनाथचं नाव त्या था ठिकाणी झालेलं आहे म्हणजे अनेक विकास प्रकल्प अगदी शूटिंग रेंज पासून स्विमिंग पूल पासून काय काय भरपूर आहे जे इतर शहरामध्ये नसेल ते अंबरनाथ शहरामध्ये आहे हे अंबरनाथ शहराचं वैशिष्ट्य आहे मेडिकल कॉलेज आहे नाट्यगृह आहे एम यू पी एस सी एम पी एस सी भवन अभ्यासिका सगळं आहे आणि म्हणून एक प्रगत अंबरनाथ शहर विकसित अंबरनाथ शहर हे त्या ठिकाणी नावारूपाला येत आहे आणि खरं म्हणजे अंबरनाथ शहर वाढते आहे मुंबईतले लोक विरपी ठाणे द्यायचे आता ठाण्यामधून अंबरनाथकडे सारखं आले त्यामुळे वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन मूलभूत सुविधा देण्याचं देखील काम आपण त्या ठिकाणी करतो आणि आता मला वाटतं विरोधी पक्ष तिकडे शिल्लक कोणीच राहणार नाही सगळे आपले सत्तेच्या बाजूने सगळे विकासाच्या बाजूने या ठिकाणी आणि जो काही विकास राज्यात आपण करतो गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये जे राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना अंबरनाथ शहराचा देखील विकास होतो आणि म्हणून अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपल्या येत आहेत आणि म्हणून इतर शहरातले इतर जिल्ह्यातले दे लोक देखील दररोज प्रदीपजी रोज प्रवेश चाललो आहे आणि खरं म्हणजे ते येताना आपलं काम बघतात या राज्यामध्ये जे काय आपण निर्णय घेतो म्हणजे विकास प्रकल्पाचे असतील किंवा सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय शेतकरी असतील कामगार असतील महिला भगिनी असतील तरुण असतील ज्येष्ठ लोक असतील या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये उद्योग असतील आणि म्हणून हे राज्य जे आहे हे पूर्ण चालले आहे वेगाने याची प्रगती होती आहे आणि म्हणूनच लोक आज आपल्याबरोबर येत आहेत त्यामुळे आज तुमचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो तुम्ही जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास त्याला कडा जाणार नाही तशा माझे सर्व कार्यकर्ते तसे नवीन कार्यकर्ता प्रदीप पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना माझ्या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांप्रम्याप्रमाणे माझ्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माझे नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांचे आहे हा माननीय मुख्यमंत्री प्रदीप साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे ज्या प्रकारे साहेब काम करतात ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हातीमध्ये म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अमरनाथमध्ये दे देखील आहे गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये राहून जे आहे हे काँग्रेसचं काम अमरनाथमध्ये करत होते पण आज शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ती प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल जे त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आज आम्ही गेली अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं पण आम्हाला जी मदत खरी म्हणून तर आम्हाला शिंदेसाहेबांनी द्यायला सुरुवात केली पालकमंत्री म्हणून नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले राजकीय खासदार शिकांतजी साहेब यांनी जी आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदेसाहेबांचा जो वेळ प्रत्येक वेळ ते अंबरनाथला देतात आणि त्याचबरोबर खासदार मला वाटतं कुठेत असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंबरनाथमध्ये खासदार गौरवलीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचार खूप करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीत जरी बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे तर खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही बघून आलेलं आहेत आणि कारण की अंबरनाथचा विकास हाच आमचं ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही एवढा निधी अंबरनाथ शहराला मिळून दिलेला आहे आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्या मार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे पुढचं केंद्रीय मंत्रीभर त्यांना मिळेल नमस्कार न्यूज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्रीडी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा